नमस्कार मंडळी, मी Varsha Yeole माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज माझ्या ब्लॉग आज माझ्या ब्लॉगमध्ये स्पेशल काय आहे माहिती का? हे आहेत राधिका ताई, my dear friend, आमच्या शेजारीन बाई. तर आज आम्ही जाणार आहोत त्यांच्या शेतात. चला त्यांच्या शेतातला गहू दाखवते मी तुम्हाला. हे बाय, आम्ही त्यांच्या शेतात आलो. शेत काही दूर नाही, आमच्या घराच्या शेजारी शेत आहे त्यांचं आणि खूप भारी गहू आलेला आहे. राधिका ताई, तुमच्या शेतात काय काय हो आणखी?
गहू, लसूण, घास, मका, हम्म कांदे
हम्म हा सर्व लावता तुम्ही?
सर्व लावतो आम्ही.
हम्म हे काय घास आहे काय?
हो, गुरांसाठी घास.
हम्म गुरवे आहे का तुमच्याकडे?
हो, आहेत ना.
हम्म भारी आला. ह्यो कोणता घास आहे?
आता काय गायांचाच घास येतो, घासाचे प्रकार नाही माहिती. एकच राहतो.
मी ती घास आहे.
माहिती घास.
हा या इथं लावलेला इथं मेथी घास आणि सोबत तुम्ही पाहू शकता मका.
त्याच्या कडेला लसूण,
हा लसूण कुठे?
लसूण, मिरची पाटाला.
हा ह्यो हा पाटा लावले ना.
मग
हम्म पण मिरच्या आता ह्या वेगळ्या वेगळ्या करावं लागते ना, झुमक्याने लावल्या.
नाही, त्या अशाच वाढतील ना, एक एकच लावली ना पाटाच्या कडाला.
हा ते पाय मका लय भारी आली.
चला.
आणि तुम्हाला दिसत असेल ते आमचं घर, आमच्या घराच्या समोरच सगळं माळवं बिळवं काय ह्यांची शेती. आणि समोर दिसतोय तो ना, त्याला काय म्हणतात कांडी घास, तो शेम ऊसासारखा दिसतो. आणि एकच नंबर वातावरण आहे संध्याकाळी, म्हणजे दिवस मावळला आता इकडं.
हो, इथे शेजारीच कारखाना आहे ऊसाचा.
हम्म हा नाही, शेजारी कारखाना आहे, मी सांगितले माझ्या ब्लॉगमध्ये बऱ्याच वेळेस. आणि इथं शेजारी पाजारीचे जे ऊस असते तिथं बी येते का ऊस थोडीवाले?
हो, सगळीकडे आहे आता ऊस तोडीवाले.
पण हे जवळच्या ऊसाकडं शेवट शेवटला येत असतील नाही का?
हो, लास्टला येते.
हम्म
कारखाना बंद व्हायच्या आधी एक दीड महिना इथले स्थानिक लोकांचे ऊस तोडून नेतात.
हा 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 आणि कारखाना बंद व्हायच्या आधी म्हणजे कारखाने एका एखादा दीड महिना अगोदर ऊस संपते दुसरे,
हो, एप्रिल पर्यंत संपतो कारखान्याचे.
म्हणजे पार हेच येतंय आपलं शेवट म्हणजे आपला गुढीपाडवा.
शेवट शेवट. हो.
आम्ही पहिले तिथं अकोल्यात राहायचो ना खाली, तर तिथं घराच्या समोर आमच्या ऊस होता.
हा हा
त्यावेळेस बी ना तिथं ऊस तोडीची ना कधी पाडव्याच्या वेळेस चालते बघा.
हा.
हम्म प्रवाराच्या शेजारी खाली.
मी आज आणलं राधिका ताईला हा ना, मीच आणले तुम्हाला काढून पाय.
प्रसन्न वाटतं शेतामध्ये. मला आवरून सहलीला जायचंय Varsha.
मला बी यायचं तुमच्यासोबत. हा काय म्हणती?
ते आमचं घर आहे तिथं
ते पाटे बघा दिसतंय, ते ह्यांचं घर आहे आणि त्यांचे हम्म आणि ती त्यांची सोनू आवाज येते, आवाज येत असून तुम्हाला.
शेजारी आंब्याचं मोठं झाड आहे.
पाय वातावरण, आम्हाला बाहेर फिरायला जायची गरज नाही, आमच्या घरासमोर हे सगळं. आठवण आली आज आम्ही शेतात सेर करायला आलो. काय राधिका ताई?
होय.
हे बाई राधिका ताईच्या ना हे मोठ्या जाऊबाई, आणि ते त्यांच्या गायांसाठी ऊसकट करत्या. हे ऊस आहे का गवत आहे?
गिन्नी गिन्नी.
हा गिन्नी गवत आहे, गिन्नी गवत, ऊस नाही. इथं सर्वजण असलं गिन्नी गवत लावते, घास लावते. हम्म हे पाय कधी त्या ऊस नेते त्यांच्या गायांना कधी.
पाच मिनिटं आधी आला असतं तर ऊस नेतानी असतं.
हा का ऊस बी नेला का? हा का दोन्ही न्यावं लागतं दररोज? तुमच्याकडे किती गाय आहे हो? चार आहेत. मग चार गायला दोन्ही बी लागतं. हम्म पण तुमचे दिवसभर बांधून असते ना, म्हणून जास्त लागत असेल. हम्म आमच्या इकडं गाया म्हशी काही असलं तरी ना आमच्याकडे डोंगर जवळ आहे तर सोडत्या नाही का. तर इथं बऱ्याच जागेवर घरातच असते ना तुमच्याकडे.
बांधेल यांना लय लागत.
हा ना, दिवसभर त्यांच्यात राहायचं. हे सर्व हे तुमचं शेत आहे का हो ताई? ह्यांच्याकडे बी गहू आहे आणि हे पूर्ण एक रस्ते म्हणजे साईडला काय गिन्नी गवत लावलेलं आहे. आणि इकडचे घर पाहू शकता ना, अकोल्याच्या साईडचे घरच म्हणजे लय भारी असते ते. काव कावलाचं घर दिसत असेल तुम्हाला ते, ते आपण मूवी मध्ये पाहत नाही का, सेम तसंच. काय असू पण हे अकोल्याच्या इकडचं वातावरण लय भारी, एकच नंबर. आज राधिका ताईने मला पूर्ण त्यांच्या शेतात राऊंड मारिला. तुम्हाला बी कसं वाटलं मला सांगा. शेत त्यांचं, ह्या राधिका ताईच्या मोठ्या जाऊबाईचं, आमच्या घराच्या शेजारीच राहते, तर माझे चांगले फ्रेंड आहे
अशी खरं नाही अशी.
नाही का.
चलो
चला आता आम्ही जातो घरी.
Bye friend.
तर तुम्ही पाहू शकता इथून मी तुम्हाला ना एक बार चांगला सर्व परिसर दाखवते. पाय तिकडं पाठीमागं घरं, इकडं गव्हाचं शेत. आता अंधार पडायला सुरू झालाय, आता आम्ही जातो घरी. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय बाय.